गंगाखेडच्या न्यायालयामध्ये कार्यरत असलेल्या न्यायाधीश ए आर सय्यद आणि न्यायाधीश श्रीमती गुलफराज एम बिराजदार यांची बदली झाल्यामुळे गंगाखेड वकील संघाच्या वतीने विशेष निरोप समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं. या निरोप समारंभाला जिल्हा व सत्र न्यायालयाचे न्यायाधीश डी डी कुरुळकर, वकील संघाचे अध्यक्ष मिलिंद क्षीरसागर, माजी अध्यक्ष विवेक निळेकर यांची उपस्थिती होती. यावेळी वकील संघाच्या वतीने शाल व श्रीफळ पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमामध्ये वकील बांधवांनी मनोगतामधून दोन्हीही न्यायमूर्तींना शुभेच्छा व्यक्त केल्या. यावेळी गंगाखेड वकील संघाचे सदस्य, न्यायालयीन कर्मचारी उपस्थित होते.
एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार एकवीसला प्रमोशनवर इथं आलो. न्यायिक सेवा जी अशी आहे की नोकरी लागल्यापासून ते सेवानिवृत्तीपर्यंत आम्हाला बाहेरच राहावं लागतं, ट्रान्सफर. तर ॲक्च्युली पाहायला गेलं तर आम्ही एक वकिलांमध्ये एक आमचं एक आयुष्य जगत असतो. आमचे जे काही लाईफचे वय असतं, आमचं वय जो असतो, लाईफ आमची वकिलांमध्येच गुज जात असते. सकाळी दहा ते संध्याकाळी सहापर्यंत हा जो जो वर्क हा टाईम पिरियड आहे, त्यामध्ये एक एक one third of of life, एक तृतीयांश जो आहे जीवनाचा एक भाग वकिलांमध्ये जात असतो. तर त्यावेळेस त्यामुळेच जेव्हा किंवा एखाद्या बदलीच्या ठिकाणी इन्क्वायरी होते स्टेशनबद्दल, तर प्रथम बार विचार बारविषयी विचारला जातो की बार कसं आहे त्या ठिकाणचा. तर निश्चितच मला थोडी भीती होती जेव्हा मी आलो, कारण काही सिरियस नसेल सांगितलं पण होतं जे इथून काम करून गेले. पण इथं जेव्हा आलो, इंडिपेंडंट इस्टॅब्लिशमेंट मिळाली सिनियर डिव्हिजनची, ते एक माझ्यासाठी आव्हान असं होतं ते, कारण ते इंडिपेंडंट पोस्टिंगचे तेवढं काही मोठ्या तालुक्याची मला अनुभव नव्हता. छोट्या तालुक्यामध्ये सर्व केलेलो होतो मी, त्यामुळं मग ते कलिग चांगले लाभले, इनामदार साहेब, नंतर कुरुलकर साहेब, गायकवाड साहेब. त्यामुळं मग मी हे जे आव्हान जे होतं माझ्यासाठी ते निश्चितच मी प्रयत्न केला चांगल्याप्रमाणे चांगल्या प्रकारे हे करण्याचा, पेलण्याचा. आणि स्टाफ पण चांगला लाभला, त्यांनी मला वेळोवेळी कोऑपरेट केलं. त्यामुळे मग ही जी तीन वर्षाचा जो साडेतीन वर्षाचा जवळपास कार कार्यकाळ मिळाला मला इथं गंगाखेड येथे, त्यामुळे तो आणि नेटिव्ह पण जवळ होतो, त्यामुळे ते कसं गेलं ते साडेतीन वर्ष ते काय कळालंच नाही. आता सर्वच दुःख आहे की नेटिव्ह सुटणार आहे, <laughs> चांगला बार सुटणार आहे. तरी पण मी सर्व.
जास्त मनोगत व्यक्त करता येत नाही मला, पण मला पण दुःख होते जाताना. मला वाटलं नव्हतं की अं, माझी ट्रान्सफर होणार आहे. मला वाटलं की मी अजून एक वर्ष इथं आहे. मला आज पहिल्यांदा वाटतं की खरं माझी ट्रान्सफर झाली म्हणून.
आणि सर्वांना माहितीच आहे, माझी पहिली पोस्टिंग होती आणि मला गंगाखेडमध्ये माझे सिनियर कलिग्स पण खूप चांगले भेटले. ते लकीली इनामदार साहेब होते, गायकवाड साहेब होते, मग आपले कुरुलकर साहेब आले आणि सय्यद साहेब आहेत, गुड्डे साहेब पण गेले, रुद्रवाटे साहेब, ह्या सर्वांनी मला म्हणजे खूप सहकार्य केला, म्हणून मी सगळं काम व्यवस्थित करू शकले. आणि पहिली पोस्टिंग होती, काही व्यवस्थित केले नाही, काही कमी, पण तुम्ही सर्वांनी खूप म्हणजे कॉन्फिडन्स, काही झाला तर खूप चांगला, खूप चांगला, मराठी पण नाही बोलले तर खूप चांगली मराठी आहे, असं बोलून बोलून मला पण काही दिवस खरं वाटलं की मला खूप चांगली मराठी येते असं वाटलं होतं. पण मला नंतर समजलं की फक्त मला म्हणजे एन्करेज करत आहे आणि त्याच्यामुळे चुकीचं बोलले तरी मी असंच बोलते, कॉन्फिडेंटली बोलते. हे कॉन्फिडन्स तुमच्यामुळे आलेला आहे. कुठेही गेले मराठी कधी अजून थोडी मराठी माझी चांगली झाली तर तुमची आठवण राहणारच की तुमच्यामुळे एवढा कॉन्फिडन्स आला मराठी बोलायचं. जर तुम्ही हसले असते किंवा नाव ठेवले असते तर भिवून मराठी एवढी पण बोलले नसते मी. तुमच्यामुळे मराठी शिकले आणि तुम्ही सर्वांनी खूप कॉपरेट केला, खूप सहकार्य केला आणि सांभाळून घेतला. काही झाला, ऑर्डर जजमेंट नवीन होते, काही झाला सांभाळून घेतले आणि खूप एन्करेज केले.
प्रतिनिधी राजकुमार मुंडेसह मी Aboli Joshi, D L P news, Gangakhed.